मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल तीन शेळ्या आणि एक सिरोही शेळी विक्रीसाठी आहे. एके लाईव्ह स्टॉक माधवनगर सांगलीमध्ये. हे पहा, सुरुवातीला ही सिरोही शेळी पहा, बाकी सर्व पुढे पाहूया. प्युअर सिरोही टॉप क्वालिटी, आठ दातावर आहे, एक महिना गाभण आहे, सिरोही मेलकडून गाभण आहे. दूध चालू आहे शेळीला, दोन लिटर प्लस दूध क्षमता आहे, वजन पंचावन्न किलो. ही सिरोही. आणि यानंतर तीन बीटल मधली ही एक पहा, ही चार दातावर आहे, उंची पस्तीस इंच, तीन महिने गाभण, वजन चाळीस प्लस किलो, उंच माथा, टॉप क्वालिटी बीटल मेलकडून गाभण आहे, वजन चाळीस प्लस, तीन महिने गाभण. यानंतर ही दुसरी बीटल शेळी पहा, ही फ्रेश आठ दातावर आहे, उंची छत्तीस इंच, दीड महिना गाभण आहे, वजन पंचेचाळीस प्लस किलो, सोबत चार महिन्याचा बोकड आहे, वजन बावीस ते पंचवीस किलोपर्यंत आहे याचं. हा पाहू शकताय उंच माथा, चार ते पाच महिन्याचा आज सोबत बोकड आहे शेळीच्या, वजन बावीस ते पंचवीस किलोपर्यंत. आणि यानंतर ही तिसरी बीटल शेळी पहा, व्हाईट शेरा, ही आठ दातावर आहे, उंची छत्तीस इंच, दूध चालू आहे शेळीला या, वजन पंचेचाळीस किलो. एके लाईव्ह स्टॉक माधवनगर सांगलीमध्ये आहे. मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव सेहेचाळीस झिरो तीन चौसष्ट सदोतीस. तर या नंबरवर संपर्क करा, पूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्ट मिळेल. धन्यवाद.